प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज तालुक्यातील बेळंकी येथे हॉटेल अभिषेकचा उद्घाटन सोहळा नुकताच संपन्न झाला. कवठेमहांकाळ तालुक्यातील हिंगणगाव येथे विजय हंगे यांनी हॉटेल अभिषेक गार्डन या नावाने तब्बल चार वर्ष उत्कृष्ट सेवा देत आपल्या दर्जेदार व चविष्ट चवीने ग्राहकांना आकर्षित केलं होतं. यानंतर या हॉटेलची दुसरी शाखा बेळंकी येथे सुरू झाल्याने ग्राहकांची मोठी सोय होणार आहे. हॉटेल यशवंत फॅमिली रेस्टॉरंट व हॉटेल अभिषेक हे नव्याने सुरू करण्यात आले आहेत. या उद्घाटन सोहळ्यास परिसरातून अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली होती. या सोहळ्याप्रसंगी लिंगनूर मठाचे गणेश्वर अवधूतजी महाराज यांच्या हस्ते हॉटेल अभिषेकचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याप्रसंगी कुकटोळीचे संजय बापू हजारे, तानाजी यमगर, डोंगरवाडीचे सरपंच दीपक शिंदे, हॉटेल अभिषेक गार्डनचे मालक विजय हंगे, संताजी गायकवाड, अमोल गायकवाड, बेळंकीचे माजी सरपंच राजाराम गायकवाड, गणेश उद्योग समूहाचे संजय पवार, शिपूरचे रणजित देसाई, संतोषवाडीचे माजी सरपंच हनुमंतराव गायकवाड, कदमवाडीचे अर्जुन कदम, बेळंकीचे पोलीस पाटील चंद्रकांत पाटील, अनंत माने, शहाजी फसले, वसंत कदम, धनंजय सुतार, अमोल भोसले, वैभव भोसले, अजय भोसले, अमोल भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. या हॉटेलमध्ये सर्व प्रकारचे नव्या मॅनेजमेंट पद्धतीने जेवण मिळणार असून प्रशस्त हॉल व चवीला लज्जतदार आणि स्वादिष्ट भोजनाचा आस्वाद घेता येणार आहे.
आज या ठिकाणी बेळंकी गावी हॉटेल यशवंत फॅमिली रेस्टॉरंट आणि हॉटेल अभिषेक हे रेस्टॉरंटचं आज इथं उद्घाटन होतंय. उद्घाटन होत असताना अत्यानंद होतो की अभिषेक हॉटेल या नावानं हिंगणगावमध्ये हॉटेल उत्कृष्ट चालू आहे. सर्व लोकांच्या आग्रहाखातर या तालुक्यामध्ये, मिरज तालुक्यामध्ये बेळंकी गावी हे रेस्टॉरंट चालू करण्यात आले. रेस्टॉरंटचे मालक विजयराव हांगे. त्याचबरोबर या हॉटेलमध्ये सगळ्या सेवा चांगल्या पद्धतीने देत असल्यामुळं, क्वालिटीचा मेंटेन ठेवल्यामुळं सर्व ग्राहकांनी अपेक्षित यश यांना मिळालेलं. सर्वांच्या आग्रहाखातर ही शाखा हे दुसरं दालन चालू करतोय. याच्या पाठीमागचा उद्देश एकच आहे की समाजाला सर्व योग्य क्वालिटीचा माल, योग्य क्वालिटीची सेवा मिळावी, हाच या दुसरी शाखा काढण्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि ही शाखा उत्कृष्ट आणि अप्रतिम चालणार, कारण हिंगणगावला इतका मोठा प्रतिसाद आहे की त्या ग्राहकाच्या आग्रहाखातर ही शाखा करतात. त्यामुळे या शाखेला या भागातील सर्वांना सेवा चांगल्या प्रमाणे मिळेल आणि सर्वांनी याचा लाभ घ्यावा अशी मी इथे विनंती करतो आणि या हॉटेलसाठी शुभेच्छा व्यक्त करतो. Thank you आणि धन्यवाद.